नमस्कार. आज श्रावण शुद्ध दशमी. आज आपण नामदेवांचा एक अभंग पाहणार आहोत. पंढरी हे वैकुंठ भवन, म्हणून या करी कारे दर्शन, मग नाही आया गमन रे सुरगण वंदिती. भुक्ती मुक्तीचा दातारू तो हा ओळंगा सारंग धरू, नामया स्वामीचा दातारू रुक्मादेवी वरू पंढरी ये. नामदेव महाराज आकाररहित, आधाररहित, गुणरहित, अमर्याद चिदानंद रूप असलेले असे सर्वांग सुंदर विठ्ठलाचे रूप पाहून हर्षभरीत होऊन सर्वांना सांगताय की तयार व्हा आणि वैकुंठ पेठ गाठा. उघडे परब्रह्म हे पंढरी क्षेत्रात भेटते. पुंडलिक महाराजांच्या करिता ते सावळे रूप दोन्ही कटीवर हात ठेवून प्रसन्नपणाने तुमच्याकडे पाहत आहेत. त्या विठ्ठलाचे नाम हृदयी धारण करा. तेच तुम्हाला पैलतीरावर पोचवणारे आहे हे लक्षात ठेवा. प्रत्यक्ष गणेशाचं सांगणं आहे की विठ्ठल ध्यानी विठ्ठल मनी धरल्याने जन्म मृत्यूच्या चक्राच्या कचाट्यातून तुम्ही बाहेर पडाल. विठ्ठल नाम हृदयी धरा, हाची उतार पैल तिरा, मग नाही येर झारा शंभू कुमार सांगतसे. चारी वेद, 18 पुराणे, षडशास्त्रे यांचाही तेथे काही पाड लागत नाही, ते चूप राहतात. 24 तत्वतही ते दिसत नाही. योगी जनांना घोर तप करून, हटयोग करून, समाधी लावून मिळत नाही तो विठ्ठल प्रेमाने पाहिला तर अगदी सहज दिसतो. सगळं ठेवा बाजूला आणि पंढरीच्या वाळवंटात जा. तेथे तुम्ही देवभाव विसरून देवरूप व्हाल. आपले हित कशात आहे ते जाणा. नामदेव महाराज खरोखर ज्यांनी विठ्ठल नाम घेतले, चंद्रभागेत स्नान केले, त्यांचा जन्म सफल झाला. संसारात ते धन्य झाले. संत चरणांचे दर्शन घ्यावे आणि कृतकृत्य व्हावे. पुढे नामदेव महाराज म्हणतात, पंढरी हे महान तीर्थक्षेत्र असून ते साक्षात विष्णूचे वैकुंठ आहे. नामस्मरण करीत त्याचे दर्शन घ्या. विठ्ठल भक्ताला एरझारेतून सोडवतीलच ते. जन्म मृत्यूच्या दुष्टचक्रातून ते मुक्त करतील आणि असे पुण्यवान पुरुष बनतील की सुरगणही वंदन करतील. विठ्ठल भक्त पंढरीला जाऊन आले की देवादिकांना पूजनीय होतात. लोकही त्यांच्या पाया पडू लागतात. हा पंढरीनाथ विठ्ठल हा भुक्ती आणि मुक्तीचा दाता असून नामदेवाचाही दाता आहे. रुक्मिणीपती विठ्ठल हा पंढरी निवासी असून नित्य दर्शनाला जाणाऱ्या नामदेवाला नेहमी परम सुख देतो.
पंढरीचे महात्म्य अनेक संतांनी वर्णिले आहे. ज्ञानेश्वरांना तर सर्व सुकृताचे फळ पंढरीमुळे प्राप्त होते असे वाटते. धन्य पंढरी नगरी फावली चराचरी असे सांगून ती सुदर्शनावर उभी असल्याचे ते सांगतात. तर चोखामेळा अनादी निर्मळ वेदांचे मूळ सोज्वळ परब्रह्म विटेवर आहे ते पंढरपुरी असल्याचे, त्रिभुवनात पंढरीसारखे सुखनिधान अन्यत्र नसल्याचेही सांगतात. त्रिभुवनातील सामर्थ समर्थ तीर्थ भैवैकुंठ नगरी पंढरी थोरपण हे आहे की भगवंताने भक्ताची या लोभा वैकुंठ सोडले आणि पंढरी धरली असे चोखोबा सांगतात. मी सगळं हिंडलो पण पंढरीसारखे मन कुठेच स्थिर झाले नाही. चोखा म्हणे पाहता पंढरी वैकुंठ मनाचे हे कष्ट दूर गेले. त्यामुळे नुसते पंढरपुरी जाऊन आलेलेही त्यांना पूज्य होतं आणि त्यांना ते नमस्कार करेत. स्वतः नामदेवांनाही पंढरी अनंत तीर्थांचे माहेर, अनंत रूपांचे सार असंच वाटतं आणि मोठ्या भक्तिभावाने या विठ्ठलाच्या पंढरीबद्दल भाव व्यक्त करताना म्हणतात, तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावे. त्यामुळे ज्यांना पंढरीचं प्रेम आहे ते माझे सोयरे सुखाचे सद्गुरू असंच त्यांना वाटतं. चोखामेळा म्हणतात, अवघी पंढरी भै वैकुंठ नगरी नांदतसे हरी सर्व काळ. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.